लक्ष्मी निवास मालिकेचं कथानक मध्यमवर्गीय जोडप्यांवर आधारित आहे. आपलं हक्काचं घर असावं, आपल्या मुलींची थाटामाटात व चांगल्या घरात लग्न व्हावीत अशी लक्ष्मी आणि श्रीनिवास या दोघांची इच्छा असते. तर आता हे दोघंही आपल्या स्वप्नपूर्तीच्या दिशेने प्रवास करत आहेत. आता या दरम्यान या मालिकेत मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. लक्ष्मी निवासमध्ये एंट्री घेणाऱ्या लोकप्रिय अभिनेत्रीचं नाव आहे अमृता देशमुख. सिंचनाची भूमिका साकारणाऱ्या तन्वी कोलतेने अमृताच्या एंट्रीबाबत पहिली पोस्ट शेअर करत प्रेक्षकांना हिंट दिली होती. तन्वीने सेटवरचा व्हिडिओ शेअर करत अमृता देशमुखचं स्वागत करण्यास अनन्याला सांगितलं होतं. या व्हिडिओमधून अमृता या मालिकेत सई ही भूमिका साकारणार असल्याचं स्पष्ट होत आहे. याशिवाय आता स्वतः अमृताने सुद्धा तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर पोस्ट शेअर करत लक्ष्मी निवासमध्ये एंट्री घेणार असल्याच्या वृत्ताला दुजोरा दिला आहे. नाटक, मालिका, चित्रपट अशा तिन्ही माध्यमांमध्ये अमृता देशमुखने आपल्या दमदार अभिनयाने स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वात अमृताने जबरदस्त खेळीने प्रेक्षकांची मनं जिंकली. अमृता अभिनयाबरोबरच उत्कृष्ट आरजे देखील आहे. पुण्याची टॉकरवडी म्हणून तिला ओळखलं जातं. काही दिवसांपूर्वी अमृताने प्रेक्षकांना खळखळून हसवण्यासाठी महाराष्ट्राची हास्यजत्रेमध्ये एंट्री घेतली होती. तर आता हास्यजत्रेनंतर अमृता मालिका विश्वात लक्ष्मी निवासच्या माध्यमातून पुनरागमन करणार आहे. तर आता अमृताची लक्ष्मी निवास मालिकेत एंट्री केव्हा होणार आणि ती साकारत असलेली सईची भूमिका नेमकी काय आहे याचा उलगडा प्रोमो आल्यावर होईल. या दरम्यान लक्ष्मी निवास ही मालिका रोज रात्री 8 ते 9 अशी 1 तास प्रसारित केली जाते. तर अभिनेत्री अमृता देशमुखला लक्ष्मी निवास मालिकेत पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.